दैनिक सकाळ समूहाच्या वतीनं उत्कृष्ट सामाजिक कार्य पुरस्कार जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना प्रदान झाल्यानं त्यांचा जैन समाज बांधवाच्या वतीनं सत्कार करण्यात आला असून त्यांना त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. Ahmednagar दैनिक सकाळच्या वतीनं दरवर्षी वर्धापन दिनाचं औचित्य साधत जिल्ह्यातील विविध क्षेत्रात सामाजिक आणि जनहिताचं काम करणाऱ्या विशेष समाजसेवी व्यक्तींच्या कामाचा लेखाजोखा घेऊन त्यांना दरवर्षी सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल विशेष पुरस्कार देऊन दैनिक सकाळ समूहाच्या वतीनं सन्मानित करण्यात येत असतं. त्याच पार्श्वभूमीवर गतवर्षी जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांची या विशेष पुरस्कारासाठी दैनिक सकाळ समूहाच्या वतीनं निवड करण्यात आली होती. त्यामुळं दिनांक 1 जुलै रोजी Ahmednagar इथं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सकाळ समूहानं त्यांना पुरस्कार प्रदान करत त्यांना सन्मानित केलं असल्यानं जामखेड येथील सकल जैन समाज बांधव आणि व्यापाऱ्यांच्या वतीनं जामखेड इथं त्यांचा भव्य सत्कार करून त्यांना शुभेच्छा देत दैनिक सकाळ समूहाचे आभार व्यक्त करत धन्यवाद देण्यात आले. यावेळी सर्व आप्त इष्ट तसंच जैन बांधव, व्यापारी आणि कोठारी यांच्यावर प्रेम करणारा मित्र समूहातील मित्र कंपनी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि आम्हाला जैन समाजाला सुद्धा फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि ॲक्च्युली सकाळ पेपरवाल्यांनी यांच्याबद्दल नोंद केली वहीला आणि एवढा मोठा पुरस्कार दिल्याबद्दल सकाळ पेपरचे सुद्धा आम्ही आभार मानित आहे. कारण आज समाजाकडे कुठल्याही समाज उत्साहाने कामाला लागणार आणि आजपर्यंत किती वर्षापासून चाललेला कार्यक्रम संजय कोठारीचा आहे.
काल 1 जुलै रोजी मला समाजसेवेचा पुरस्कार सकाळ समूहतर्फे देण्यात आला. समाजसेवेत उल्लेखनीय काम केल्याबद्दल हा पुरस्कार दिला जातो. काल 3 जणांना जिल्ह्यातील लोकांना समाजसेवेचे पुरस्कार दिलेले आहेत. विशेष म्हणजे काल माझ्या लग्नाचा वाढदिवस पण होता, 35वा. या दिवशी मला पुरस्कार मिळणं फार मोठी गोष्ट आहे.
सामाजिक कार्यकर्ते संजयजी कोठारी यांना सकाळ समूहातर्फे जो काही उत्कृष्ट आत्तापर्यंतच्या समाजकार्यासाठी जो पुरस्कार दिला गेला, सकाळ जीवनगौरव पुरस्कार, त्याचा खरंच आम्हाला एक अभिमान आहे. एक अशा माणसाला जिल्ह्यामधून निवडलं की जो सतत समाजासाठी ज्यांनी वाहून घेतलं आहे स्वतःला, अशा माणसाला हा एक योग्य माणसाला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. खरं तर या पुरस्कारामुळे काकाला आणखी पुढे सामाजिक कार्य करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल.
सकाळ समूहातर्फे जो उत्कृष्ट सामाजिक कार्यामध्ये दिला जाणारा पुरस्कार जीवन गौरव पुरस्कार हा आमच्या संजू काका कोठारी यांना देण्यात आला, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, जामखेड, NTV news Marathi, जिल्हा Ahmednagar.